नमस्कार मित्रांनो, ज्या परीक्षेची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, ग्रामसेवक भरती केव्हा होणार आहे, केव्हा होणार आहे, असे अनेक विद्यार्थी प्रश्न विचारित होते. मी दोन हजार अठराला फॉर्म भरल्यापासून वारंवार विद्यार्थ्यांना सांगत होतो की परीक्षा ही कधीही जाहीर होऊ शकते. फक्त आपलं विद्यार्थ्याचं एक काम आहे, ते म्हणजे सिलेबस पूर्ण करणं आणि योग्य तयारी करणं. पाच विषय आहेत, त्या पाच विषयाची योग्य तयारी व्हायला पाहिजे होती. आता फक्त तुमच्याकडे वीस दिवस ते पंचवीस दिवस शिल्लक आहे. कशी तयारी करायची ते तुमच्यावर अवलंबून आहे. फुल टाइम द्या आणि तयारीला लागा. ग्रामसेवकची जी परीक्षा होणार आहे ते जवळपास सोळा तारखेपासून होणार आहे, सोळा जून दोन हजार चोवीसपासून, म्हणजे आता एक जवळपास वीस पंचवीस दिवसामध्ये परीक्षा होणार आहे. सोळा तारीख, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस जूनपर्यंत जवळपास बारा शिफ्टमध्ये ही परीक्षा होणार आहे ग्रामसेवकची. नॉन पेसा म्हणजेच जे पंचायती स्टेट एक्सटेंडेड किंवा पंचायती पेसा एक एक कायदा आहे, ज्याच्या अंतर्गत एक आदिवासी विभागातील जिल्ह्यांना विशेष जागा दिलेल्या आहेत आणि त्यांची त्याच्यासाठी स्पेशल एक्झाम आणि त्याच्यासाठी खास पदं भरली जातात. आता ही जी एक्झाम आहे ती नॉन पेसा आहे. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे? तर जवळपास सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये ग्रामसेवकची परीक्षा होणार आहे. आणि दुसऱ्या जी परीक्षा आहे जिल्हा परिषदमध्ये, सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा परिषदेचा एक पेपर असतो आणि एका पेपरमध्ये तुम्ही पास झालात की तुम्ही सिलेक्ट म्हणून अधिकारी बनू शकतात. दुसरे दोन तीन पद आहेत, हेल्थ वर्कर मेल, दुसरं पद आहे health worker male seasonal spraying आणि तिसरं पद आहे ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ. असे तीन पद आहेत. त्यांची सुद्धा परीक्षा दहा जून, तेरा जून आणि सोळा जूनला होणार आहे. आत्ताची सर्वात मोठी परीक्षा म्हणजे ब्रेकिंग न्यूज आहे आणि ग्रामसेवक भरतीसाठी आपण योग्य तयारीला लागा. काही ग्रामसेवक भरतीबद्दल काही अडचणी असतील, क्लास जॉईन करायचा असेल तर नक्कीच नव्याण्णव बावीस सत्तेचाळीस वीस साठ या नंबरवर फोन करा. अजमेर सर, दिल्ली अकॅडमी होळ आणि अंबाजोगाई येथे बॅचेस अवेलेबल आहेत. Thank you. Jai Hind.